नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे, ती म्हणजे राज्यातील पुढील आठ ते दहा दिवसांची अपडेट. राज्यामध्ये पंचवीस तारीखपर्यंत नेमका पावसाचा प्रभाव कशा प्रकारचा राहील, कोणत्या भागामध्ये अतिशय मुसळधार, कोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा, तर कोणत्या भागामध्ये पावसाची सक्रियता ही त्या ठिकाणी नसणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. त्याचबरोबर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी दिलेला त्यांचा नवीन हवामान अंदाज काय आहे आणि हवामान खात्याचा इशारा काय आहे तो सुद्धा सविस्तरपणे जाणून घेणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील ते तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे पंचवीस जुलैपर्यंत पावसाची सक्रियता असणार आहे. यामध्ये आपण लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसचा अभ्यास केल्यानंतर त्याच्यामधून जी अपडेट आली आहे त्या अपडेटनुसार राज्यामध्ये जे आहे काही भागांमध्ये अतिशय जोरदार पावसाची सक्रियता त्या ठिकाणी आधीचे तीन ते चार दिवस राहील. मात्र बंगालच्या उपसागरामध्ये दोन चक्रीवादळ त्या ठिकाणी निर्माण होणार आहेत, एक सोळा तारखेच्या दरम्यान आणि एक वीस तारखेच्या दरम्यान. सोळा पंधरा व सोळा आणि त्यानंतर वीस, एकवीस, बावीस या तारखांमध्ये पावसाची सक्रियता ही अत्यंत तीव्र राहणार आहे. अनेक भागांमध्ये ढगफुटी सदृश्य त्या ठिकाणी पाऊस होईल, अतिवृष्टीसारखा पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. त्यामुळे याची सर्व शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे. आणि हा कमी दाबाचा पट्टा जो आहे संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी सक्रिय असणार आहे. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, त्यानंतर कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कमी दाबाचा पट्टा सक्रिय असेल पंधरा, सोळा, सतरा या तीन तारखांदरम्यान आणि त्या ठिकाणी एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस या चार दिवस तारखांदरम्यान त्या भागामध्ये कमी दाबाचा पट्टा अतिशय तीव्रतेने त्या ठिकाणी सक्रिय राहणार आहे. त्यामुळे हे दिवस जे आहेत या दिवसांमध्ये राज्यामध्ये अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे, याची सर्व शेतकऱ्यांनी नोंद घेणे अत्यंत गरजेचे आहे. यामध्ये जे आहे आपण हवामान अभ्यासक पंजाब डख यांना विचारलं असता त्यांनी त्या ठिकाणी नवीन अंदाज जो दिला आहे त्या अंदाजानुसार त्यांनी सांगितले की राज्यामध्ये जे आहे पंचवीस तारखेपर्यंत ही पावसाची सक्रियता राहील आणि जे दोन चक्रीवादळं बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण होत आहे त्याची सीमारेषाची जो कमी दाबाचा पट्टा आहे तो संपूर्ण राज्यामध्ये आपल्या सक्रिय असल्यामुळं अतिवृष्टी सदृश्य पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. अनेक भागांमध्ये ढगफुटीची सुद्धा शक्यता आहे. आणि लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसचा आपण अभ्यास केल्यानंतर त्यामध्ये सुद्धा संपूर्ण राज्यामध्ये अतिशय लाल गडद अशा प्रकारचा जो आहे कमी दाबाचा पट्टा त्या ठिकाणी दाखवलेला होता.
या ठिकाणी ढगांची उंचीसुद्धा कमी राहणार आहे, त्यामुळं मोठ्या प्रमाणात पावसाची सक्रियता त्या ठिकाणी असेल. आणि वाऱ्यांची दिशा जी आहे, वाऱ्यांची दिशा आपल्याला जी आहे ती पूर्वेकडून पश्चिमेकडे बघायला मिळणार आहे आणि वारे वारे जे आहे ते राज्यामध्ये घोंगावताना त्या ठिकाणी दिसत होते. आपण जेव्हा लाईव्ह सॅटेलाईट इमेजेसचा अभ्यास केला त्यामध्ये, तर त्यानुसार जे आहे राज्यामध्येच हे वातावरण अतिशय तीव्र असं वातावरण पावसाचं निर्माण होणार आहे आणि अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी बरसणार आहे. यामुळे हे तीन ते चार दिवस अत्यंत त्या ठिकाणी भारी जाणार आहेत. शेतकऱ्यांनी त्या त्या अगोदरच आपल्या शेतीचं काही नियोजन असेल तर ते नियोजन करून घेणे अत्यंत गरजेचे आहे, कारण पंधरा, सोळा, सतरा आणि त्यानंतर वीस, एकवीस, बावीस हे दिवस जे आहेत हे अतिशय तीव्र पावसाचे त्या ठिकाणी असणार आहे. बाकी इतरत्र भागांमध्ये देखील पावसाची सक्रियता असेल, मात्र पावसाचा जोर एवढा तीव्र राहणार आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस जो आहे तो बाकीच्या दिवसांमध्ये पंचवीस जुलैपर्यंत बघायला मिळणार आहे. त्यामुळे कुठल्याच प्रकारचा खंड वगैरे या भागा आपल्या राज्यामध्ये जे आहे ते नाही आहे. मात्र या ठिकाणी नुकसान होण्याची शक्यता जी आहे या चक्रीवादळाच्या पावसामुळं हो आपल्याला त्या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तेवढी काळजी घेणे अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतरचा जो आपला भा भाग आहे त्याच्यामध्ये आपल्याला पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ या भागामध्ये देखील गडद आपल्याला अतिशय जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. क ढगांची उंची अतिशय कमी असल्यामुळे ढगफुटी होण्याची शक्यता या भागामध्ये वर्तवण्यात येत आहे. मराठवाडा, पश्चिम महारा मराठवाडा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकण भागात देखील समान परिस्थिती असणार आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये देखील त्या ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. तर या ठिकाणी जे आहे जुलै महिन्यामध्ये संपूर्ण जुलै महिना हा पावसाचा असणार आहे. यामध्ये दोन चक्रीवादळांचा प्रभाव राज्यावरती बघायला मिळणार आहे. आता याच्यामध्ये जो चक्रीवादळ जे आहे ते आपल्याला म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये जे चक्रीवादळ निर्माण होत आहे त्याचा प्रभाव आपल्याला राज्यामध्ये आपल्या विदर्भातून शिरताना दिसेल. विदर्भातून सुरुवात होताना हळूहळू ती पश्चिमेकडे सरकेल आणि विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण अशा प्रकारचा भाग घेत हा पाऊस होणार आहे. त्यामुळं जे आहे शेतकऱ्यांनी त्या अगोदरच आपल्या शेतीची काही नियोजन असेल, शेतीची कामे असतील ती करून घ्यावी. नंतर शेतकऱ्यांना वेळ मिळणार नाही, कारण पावसाची चांगली सक्रियता त्या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे शेतीचं नियोजन अगोदरच शेतकऱ्यांनी करून घ्यावे. तशी हीच होती आपली राज्यामधील पंचवीस जुलैपर्यंतची पावसाची अपडेट. यामध्ये आपण संपूर्णपणे जाणून घेतलेलं आहे की राज्यामध्ये पावसाचा प्रभाव नेमका कशा प्रकारचा राहणार आहे. या ठिकाणी तुम्हाला अलर्टसुद्धा केलेला आहे शेतकऱ्यांना की बा सोळा सतरा पंधरा सोळा सतरा आणि त्याच्यानंतर वीस एकवीस बावीस हे तीव्र पावसाचे असणार आहेत. तर हीच अपडेट तुम्हाला आता कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या जे अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागात एका नवीन हवामान अभ्या हवामानविषयक अपडेटसोबत. तोपर्यंत जे आहे मी इथंच थांबतोय. धन्यवाद.